नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय हुलग्याचे माडगं. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला हुलगे भाजून घ्यायचेत. मध्यम ते कमी गॅसवर आपल्याला खरपूस असे हुलगे भाजून घ्यायचे. या पद्धतीने बघा, जास्त करपवायचे पण नाही आणि कच्चे पण नाही ठेवायचे. आता आपण हे पाट्यावरती वाटून घेऊया. पहिलं पाट्यावर किंवा जात्यावर वाटलं जायचं. तुम्ही हवं तर मिक्सरला वाटू शकता, पण पाट्यावरच्या वाटणाची चव खूप छान लागते. पहिलं थंडीचं वातावरण किंवा पावसाचं वातावरण झालं किंवा पावसात लहान मुलं भिजली किंवा कोणी मोठी माणसं भिजली, थोडं सर्दी खोकला ताप असं काही यायला लागलं की हुलग्याचं माडगं बनवलं जायचं आणि खूप आवडीनं प्यायलं जायचं ते. आजी आजोबांच्या काळात हुलग्याची भाकरी बनवली जायची, हुलग्याची उसळ बनवली जायची. आता आपण याला माडगं म्हणतोय, तुम्ही हवं तर सूप म्हणू शकता. आजारी पडून अशक्तपणा आला की नाही की माडगं बनवून दिलं जायचं, अशक्तपणा कमी व्हायचा त्यानं. आपले हे बारीक वाटून होतंय, थोडंसं असं खरखरीत लागलं की समजायचं आपलं वाटून झालंय. वाटून झालंय सगळं. आता आपण सगळं एका ताटामध्ये काढून घेऊया. हा एक आपला पारंपरिक गावाकडचा पदार्थ आहे, आजही गावाकडं केला जातो. बनवायला घेऊया. गॅस चालू करून पातेलं ठेवून त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकते मी, मोठं मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं वाटलेलं आहे, उकळी आली पाण्याला की त्याच्यामध्ये टाकून घेऊया. चांगलं असं हलवून घेऊया. याच्या काय गाठी वगैरे काही होत नाही, त्याच्यामुळं उकळी आली की चांगलं असं फिरवून घ्यायचं.
बघा आता आपली चांगली उकळी आली. खूप घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळच ठेवायचं. बघा आता आपलं माडगं जवळजवळ तयार झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हां, ही रेसिपी नक्की ट्राय करा. थंडीच्या वातावरणात, पावसाळी वातावरणात गरमागरम हुलग्याचं माडगं तयार आहे.